पहा, आपण हे सुंदर मस्त कच्चं भरीत केलेलं आहे वांग्याचं आणि खरंच खूप टेस्टी लागते. सगळं मस्तपैकी याच्यात टोमॅटो कच्चे टाकलेले आहे, मस्त आपलं फुलाची कोथिंबीर टाकलेली आहे छान, आणि ओला लसूण टाकलेला आहे आणि त्याची टेस्ट म्हणाल तर खूपच सुंदर आहे. तर बघायचं आहे तुम्हाला ही रेसिपी, तर चला आपण करायला घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आपण रेसिपी करायला घेऊया. आणि हे वांगं आहे, हे वांगं मी भाजून घेतलेलं आहे आणि आता याला आपण साफ करूया आणि मग बाकीची प्रोसिजर करूया. तर आता हे आपण याच्यामध्ये वांगं भाजलेलं होतं, याच्यामध्ये भाजायच्या अगोदर वांग्यामध्ये असा 4-5 लसणाच्या कळ्या आतमध्ये अशा टाकल्या होत्या छिद्र पाडून, आणि वांग्याला तेल लावून घेतलं सालं निघायसाठी, वांगं भाजून घेतलं. ज्या लसणाच्या कळ्या आतमधून भाजल्या होत्या त्याला याच्यामध्ये कुचकारून घेतले आहे आणि याला हे करून घेतलं, रवीनं आयटून घेतलं आहे चांगलं, थोडंसं हलकंसं, खूप असं खूप जरू लावून नाही, असं वरवर आयटून घेतलं आहे. आणि आता गॅस सुरू करायचा आणि याला तडका देऊन द्यायचा. भरीतसुद्धा म्हणतात, आता तुम्ही काय म्हणता मला हे माहीत नाही, कारण याच्यामध्ये हळद वगैरे आपण टाकणार नाही आहे. फक्त याला जिरं, मोहरी, हिंग आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट वगैरे आणि वरून कच्चे टमाटे वगैरे वरून टाकायचे, थोडीशी बारीक चिरून मेथी वगैरे टाकायची, थोडासा पातीचा कांदा टाकायचा, थोडासा आपला लसूण ओला टाकायचा आणि थोडं लिंबू पिळायचं. लिंबू पिल्यानं टेस्ट खूप छान येते भरिताची, एकच नंबर टेस्ट येते. तर आता आपण याच्यात तेल टाकूया. तेलाला चांगलं तापूया, अशी वाफ येईपर्यंत. हे मोहरी टाकूया, थोडंसं जिरं टाकूया आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि थोडे शेंगदाणे टाकलेले आहे आणि हा थोडा हिंग असं मिक्स करूया आणि थोडासा हा लसूण आहे ओला, याला चांगलं होऊ द्यायचं. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हा थोडा मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, याच्यात लसूण वगैरे आहे हा टाकायचा. आणि तेलामध्ये आहे ना ते शेंगदाणे चांगले क्रिस्पी होऊ द्यायचे, त्याच्याशिवाय मग ते चांगले वाटत नाही. दाताचे आले तर चांगले वाटले पाहिजे ते, म्हणून चांगले असे खमंग तळून घ्यायचे त्याला.
आणि बाकीचं मग टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, थोडंसा ओला कांद्याची पात आहे, हे सगळं मग त्याच्यामध्ये तसं कच्चंच टाकायचं. आणि हा तडका याच्यावर ओतून द्यायचा भाजलेल्या वांग्यावर. हे असा तडका ओतून द्यायचा. आणि आता याच्यावर हे आपण थोडीशी ही मेथी घेतलेली आहे, थोडीशी मेथी टाकलेली आहे, थोडासा हा ओला कांदा टाकलेला आहे, थोडा हा टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडीशी ही कोथिंबीर टाकलेली आहे. आणि <clears throat> याच्यामध्ये एक वांग आहे म्हणून अर्ध लिंबू घेतलेला आहे. लिंबाने खूप चांगली टेस्ट येते. <clears throat> आणि तुम्ही धन्या जिऱ्याचं पावडर पण टाकू शकता याच्यामध्ये. याला असं मिक्स करून घ्यायचं. वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि चवीला म्हणाल तर खूप टेस्टी झालेलं आहे. तर तुम्ही असं करून पहा. थोडी जरी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.